नमस्कार. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि अजित पवार यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं यावेळी हसन मुश्रीफ काय बोललेत पाहूया.
याचा मला विश्वास आहे.
पिंपरीमध्ये पण अशाच प्रकारचा एक मेळावा झालेला आहे, त्याचं टायटल देण्यात आलं होतं गुरुनिष्ठा. काय कसं?
आता आपल्याला माहिती आहे की मी 30 वर्ष पवार साहेबांचं नेतृत्व म्हणून काम केलेलं आहे. अनेक वेळा मी त्यांची परीक्षा दिलेली आहे. खरं आता जो विरोधक आहे, गेल्या वेळा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, गेल्या विधानसभा निवडणूक भाजपच्या विरोधी त्यांनी अपक्ष म्हणून लढवली, त्यावेळा गद्दारी केली. पुन्हा आता ज्यांनी गुरु म्हणून त्यांना 5 वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार मोठं त्यांना मोठं केलं, सगळी त्यांची कामं केली, बालहट्ट पुरवले, सगळे निधी दिला, बदल्या केल्या, सगळं केलं. अशा ऐतिहासिक आणि अडचणीच्या वेळेला त्यांना सोडून गेले आहेत. कशी गुरुनिष्ठा, कुणाची गुरुनिष्ठा? मी 30 वर्ष पवार साहेबावर आहे आणि पवार साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यांनी समजून घेतलेलं आहे.
सर, भाषणामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे की पवार साहेबांना मी सांगूनच हे पाऊल उचललेलं आहे, पवार साहेबांची संमती होती या सगळ्याला.
या निवडणुकीपूर्वी आपल्या महायुतीचा आपण ज्यावेळा निर्णय घेतला त्याला अजितदादा नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण अनेक वेळा साहेबांना भेटलो होतो. आम्ही शपथ घेतल्यानंतर जाऊन त्यांना भेटलेलो होतो. त्यांना सगळ्या गोष्टीची चांगली जाणीव आहे.
समरजित घाटगे यांच्या पत्नीच्या ज्या बॅगमध्ये ड्रग्स भेटलेलं होतं, त्या तक्रार होती, त्या संदर्भात पण आज काही
नाही, त्यांनी ज्या शीतलताई फराटके त्यांना न्याय मिळावा म्हणून लढतायत, त्यांच्या मनामध्ये खदखद आहे की इतका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस असून त्यांना पत्नीला का न्याय मिळत नाही. त्यांनी तक्रार केली आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला, शीतलताई फराटकेंनी केलेली नाही. त्यांनी तक्रार केली की असं असं मी पाकिट पाठवलं होतं, त्या पार्सलमध्ये असं असं होतं आणि त्यामुळं 20 लाख रुपये मी दिले आणि त्याचा का शोध लागत नाही, ही शीतलताई फराटकेंची फार मोठी खंत आहे.
कागलचा कोंढाणा आपल्याला जिंकायचा आहे असं समरजित घाटगे आज.
ते काय म्हणतात याला फारसा अर्थ नाही, कारण मी आता संपूर्णपणानं एका बाजूला कसं समाजकारण करणारं नेतृत्व आहे आणि एका बाजूला फसवं नेतृत्व आहे, याचं मी आता भाषणामध्ये सगळं सांगितलेलं आहे.
शाश्वत विकास म्हणतायत ते, कागलचा शाश्वत विकास असा कोणता करायचा राहिलेला आहे?
आता तुम्ही जनतेला विचारलं पाहिजे ना काय शाश्वत विकास राहिलेला आहे. त्यांना जे काही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.